इतिहासाच्या पानांवर अनेक वीरांची नावं सुवर्णाक्षरात कोरलेली आहेत, पण एक नाव असं आहे जे पडद्याआड राहून स्वराज्याचं रक्षण करत होतं. ते नाव म्हणजे बहिर्जी नाईक, छ्त्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर प्रमुख आणि स्वराज्याचा तिसरा डोळा. बहिर्जी म्हणजे बहरूपिया. कधी फकीर, कधी वासुदेव, तर कधी व्यापारी बनून शत्रूच्या गोटात शिरण्याची त्यांची कला अजोड होती. त्यांचा खरा चेहरा स्वतः महाराजांशिवाय कोणीही ओळखत नव्हतं. त्यांची नजर होती तीक्ष्ण आणि कान होते नेहमीच उघडे. बहिर्जींनी संपूर्ण स्वराज्यात आणि शत्रूच्या प्रदेशात तीन ते चार हजार गुप्तहेरांचं एक अफाट जाळं विणलं होतं. अफजल खानाच्या प्रत्येक हालचालीची खबर असो, शाहिस्ते खानाच्या लाल महालातील छावणीचा नकाशा असो किंवा सुरतेच्या लुटीची अचूक माहिती असो, प्रत्येक मोहिमेमागे बहिर्जींची बुद्धी आणि त्यांनी आणलेली पक्की खबर होती. महाराजांच्या प्रत्येक डावाआधीच एक डाव खेळणारे बहिर्जी नाईक होते. त्यांच्या अचूक माहितीमुळेच अनेक लढाया कमीत कमी रक्तपाताने जिंकता आल्या. ते केवळ माहिती देणारे हेर नव्हते, तर वेळप्रसंगी शत्रूचा खात्मा करणारे कुशल योद्धेही होते, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य स्वराज्यासाठी पणाला लावलं, पण स्वतःची ओळख कायम अज्ञात ठेवली. तेच होते बहिर्जी नाईक, स्वराज्याचे ते अदृश्य डोळे आणि कान, ज्यांनी इतिहासाला एक नवी दिशा दिली. हाच तो वीर ज्याची गाथा नेहमीच पडद्याआड राहिली. जय शिवराय.